प्रायमरी 10 का दो, प्रायमरी 10 का दो, हमारी इलायची, प्रायमरी 10 का दो, प्रायमरी 10 का दो.
फास्ट है ना? स्लो स्लो है.
फास्ट वर.
है.
तिकडे आहे फास्ट, लेट आहे.
तो फिर इधर घर जाए क्या? तो 1.5 घंटा लग
जय भीम दाजी, जय भीम. स्वागत आहे लाईव्हवर.
1.5 घंटा लग जाएगा इसमें, कितना? 1.5 घंटा.
झाला का चहा नाश्ता? करा.
तो आप
चहा नाश्ता झाला का? आवाज येतो का?
सर, सुनिए ना, वो 10 पीस का कैसा
आनंद दादा, कसे आहात? जेवण झालं का? नाश्ता झाला आहे ताई. तुम्ही कशा आहात? झालं का जेवण? तृप्ती ताई, स्वागत आहे लाईव्हवर. लाईक केला आहे 2 नंबर. धन्यवाद तृप्ती ताई. संजय दाजी, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
आप जरा
झाला का तुमच्या सर्वांचा चहा नाश्ता? कमेंट करा.
बोल रहे कि 4G का पैसा दे दूंगा, 8 300 बार बार दे दूंगा. तो आप एक
मी ऑफिसमध्ये आहे. माझा आज आवाज म्यूट आहे, त्यामुळे मी फक्त पाहण्याची भूमिका घेणार आहे. ओके. तृप्ती ताई म्हणतात, दादा खूप आवाज येत आहे. ओके.
नहीं, आप जरा बात कर लीजिए ना. मेरा फोन आया था, ऐसा ऐसा बोल रहा था कि पीडीसी देता हूँ 2 महीने का, लेकिन हाँ, चलेगा, चलेगा.
आता आवाज येतो का बरोबर? तृप्तीताई, झाला का चहा नाश्ता तुमचा सर्वांचा? कमेंट करा. धन्यवाद तृप्तीताई. नाही म्हणतात. ओके. आता व्यवस्थित येतो का आवाज? दिलीप दादा आलेले आहेत. नमस्कार अनिल दादा, नमस्कार. दिलीप दादा नमस्कार. प्रशांत दादा आलेले आहेत. लाईक डन भाऊ. धन्यवाद प्रशांत दादा, दिलीप दादा लाईव्हवर आल्याबद्दल. चहा नाश्ता झाला का तुमचा? कमेंट करून सांगा.
निर्मलाताई पण आलेले आहेत. जय भीम दादा, जय भीम निर्मलाताई. लाईक केला आहे, ओके, धन्यवाद. प्रशांत दादा, निर्मलाताई, ताई, दिलीप दादा, सर्वांचा झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. लाईक केलं. दिलीप दादा, प्रशांत दादा नमस्कार म्हणतायत. आवाज येतो का माझा? हो झाला निर्मलाताई, धन्यवाद. काय म्हणतात निर्मलाताई? नमस्कार. तुमचा चहा नाश्ता झाला का? हो, माझा झाला निर्मलाताई. निर्मलाताई, तुम्ही लाईव्ह येत नाहीत का आता? तृप्तीताई, तुम्ही लाईव्ह येत नाहीत का? नोटिफिकेशन येत नाही.
अच्छा, वो आर्टिफिशियल कॉलर है ना, पड़ा है ना आपके पास?
कमेंट करून सांगा.
2100 है ना?
तृप्तीताई नमस्कार म्हणतायत. निर्मलाताई.
लेना देना साहब से बात हुआ? लेना देना साहब का बात हुआ क्या?
दादा, दादा
कैसे करेंगे लेना देना?
आवाज यायला कुठे? हो हो दिलीप दादा, चाललो आहे. निर्मलाताई म्हणतात तुम्ही येत नाही लाईव्हला माझ्या. निर्मलाताई, मला नोटिफिकेशनच येत नाही तुमचं. निर्मलाताई, तुम्हाला मी नंबर दिलेला आहे, मला नोटिफिकेशन येत नाही, तर मला लिंक पाठवत जा तुमच्या लाईव्हची. आणि विद्याताई आलेले आहेत. नमस्कार दादा. नमस्कार विद्याताई. जय भीम, जय शिवराय म्हणतात विद्याताई. मला लिंक पाठवत जा निर्मलाताई, जेव्हा तुम्ही लाईव्ह याल. चहा नाश्ता झाला का दादा? हो, झाला आहे. तुमचा आवाज येत नाही. आता येतो का आवाज? आवाज येतो का आता? निर्मलाताई, तुम्ही लाईव्ह चालू केलं, लिंक पाठवत जा मला, कारण नोटिफिकेशन येत नाहीत आणि लक्षात पण राहत नाही मग लाईव्ह चालू झाली, बंद झाली की. हम आ गए बडे भैया. हा हा हा. छोटे दीदी का स्वागत आहे. तुम्ही अनफॉलो केलं का? नाही नाही निर्मलाताई, अनफॉलो नाही केलं, पण मला कोणाचंच नोटिफिकेशन येत नाही. तुम्ही सबस्क्राईब आहेत तरी पण नोटिफिकेशन येत नाही मला, कोणाचंच येत नाही. सगळ्यांना लिंक पाठवा, नाहीतर टायमिंग सांगा तुमच्या लाईव्हचा, फिक्स टायमिंग. म्हणतात तुम्ही आज आले नाही. हो दादा, जरा काम होतं, सकाळी ऑफिसचं काम होतं. आणि निर्मलाताई म्हणतात ओके. विद्याताई म्हणतात दिलीप दादा नमस्कार. आणि दिव्यानीताई आलेले आहेत. हाय दादा, नमस्कार. नमस्कार दिव्यानीताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर.
लिंक सेंड करत जाईन आता. ओके, चालेल निर्मलाताई, धन्यवाद. देवेनीताई म्हणतात, विद्याताई जय भीम. विद्याताई म्हणतात, हो दादा, मला पण येत नाही नोटिफिकेशन. हो ताई, सगळ्यांनाच येत नाहीत नोटिफिकेशन. आता थोडा प्रॉब्लेम चाललेला आहे यूट्यूबचा, टेक्निकल प्रॉब्लेम. जय भीम देवेनीताई म्हणतायत विद्याताई. संजय दाजी म्हणतात, देवेनीताई जय भीम. निर्मला दिदी नमस्कार म्हणतायत देवेनीताई. सर्वांनी एकमेकांना सब केलं आहे का? कमेंट करून सांगा. कोणी कोणाला सब केलं नसेल तर ब्लू घ्या आणि सब करा. देवेनीताई म्हणतात, जय भीम दाजी साहेब. निर्मला ताई म्हणतात, देवेनीताई नमस्कार. विद्याताई म्हणतात, सर्व यूट्यूब फॅमिली नमस्कार. लाईक केले देवेनीताई. दादा कुठे निघाले? कोर्टमध्ये निघालो आहे. कर्जत कोर्टमधून आता चाललो आहे कल्याण कोर्टमध्ये. कर्जत कोर्टमध्ये होतो सकाळी. कर्जत कोर्टचं काम कोर्टमध्ये जात आहे. मी 5 नंतर लाईव्ह केले आहे दादा. ओके विद्याताई, धन्यवाद. दिलीप दादा नमस्कार म्हणतात देवेनी ताई. विद्याताई म्हणतात ओके. ताई म्हणतात ओके. झाला का सर्वांचा चहा, नाश्ता, जेवण? देवेन ताई म्हणतात हो का दादा. विद्याताई म्हणतायत, झाला का सर्वांचा नाश्ता? आणि दाजी म्हणतात, कुठे निघाला? अगं गाडीत बसून कल्याणला चाललो आहे. आपल्या सुरेखाताई आलेले आहेत. नमस्कार दादा. नमस्कार सुरेखाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. कमेंट करा. सिद्धिताई नमस्कार म्हणतायत. देवेनीताई, त्यांचं नाव सुरेखाताई आहे. दादा, पाऊस नाही का? पाऊस नाही. नमस्कार ताई साहेब. देवेनीताई हो का? विद्याताई नमस्कार तायडे साहेब. नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हवर. करा. देवेनी ताई म्हणतात, सुरेखाताई नमस्कार. धन्यवाद सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सुरेखाताई नमस्कार म्हणतात देवेनीताई.
आता गाडी फास्ट निघाली दादा. हो. नमस्कार विद्याताई. ट्रेन लेट झाली आहे ताई. सुरेखाताई म्हणतात नमस्कार विद्याताई. असं वाटतंय की सर्व ट्रेनमध्ये बसले आहेत. हो ना विद्याताई, ट्रेनमध्ये बसवलं आहे सर्व लाईव्हवर आता त्यांना. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार, काळजी घ्या. खूप छान आवाज येत आहे ट्रेनचा दादा. ओके सुरेखाताई, धन्यवाद. खूप मोकळी जागा आहे दादा मग तुम्हाला.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus.